आपल्या गावच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटावा यासाठी डोक्यावर हांडा आणि साडी नेसून अनोखं आंदोलन संभाजीनगरच्या फुलंबरी तालुक्यातील गेवराई गावचे सरपंच मंगेश सांबळे यांनी चक्क साडी नेसून आंदोलन केलं आहे त्यांच्या गावात जलजीवन मिशनचं काम रखडलंय त्यामुळे महिलांना दोन किलोमीटर अंतरावरून पाणी आणावं लागतं याचाच निषेध म्हणून सरपंच मंगेश साबळे यांनी साडी नेसून डोक्यावर हांडा ठेवून जिल्हा परिषदेसमोर निषेध आंदोलन केलं साबळे बोलतोय पण आज जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे महिला आहेत त्यांना दोन -दोन किलोमीटर पाणी आणावं लागतं प्यायला पाणी नाही सुरुवातीला शुद्ध पाणी आंदोलन केलं त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय जलजीवन मिशन च काम या ठिकाणी दोन हजार वीस एकवीस मध्ये चालू झालेलं आहे जल जीवन मिशनच काम, काम चार वर्ष झाले अजून झालेलं नाही त्या छड्या आणल्या पैप आणले रोड मध्ये दाबून टाकले ते पैप सडायला आले मात्र जल जीवन मिशन च काम अजून पूर्ण झालेलं नाही चार वर्ष नाही जल जीवन मिशनचं उद्घाटन झालं एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं बघा मित्र चार वर्ष झाले पैप रोड मध्ये दाबून टाकले अजून काम नाही कुठं काम अडकलाय कुठं घोडा पेंट खात का चार चार वर्ष एका जलजीवन मिशनच्या कामाला लागत तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून विकास मीनाय त्यांच्यापर्यंत माझ्या गावातील महिलांचा कांत पोहोचावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही म्हणता लाडकी बहिण तुमच्या लाडक्या बहिणीला जल जीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये चार चार वर्ष झाले अधिकारी लक्ष टक्केवारी घेतली का काय असं वाटायला लागले माझ्या गावातल्या महिला विचारता भाऊ तुला सरपंच केलं तू आम्हाला प्यायला पाणी का अजून दिले तीन वर्ष झाले तुला सरपंच डोक्यावर पाणी आणावं लागतंय डोक्यावरचा खांद्यावर आणलं होतं पण तीन वर्ष झाले जल जीवन मिशन काम चालू आहे अजून काम पूर्ण झालंय या यांच्या सिओनच्या डिप्टी सिओनच्या वाघमारेच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटाखाली काहीतरी वडगणा लावले असतील म्हणून हे कामात थांबलेले असतील आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि म्हणून शिवला विनंती आहे हे इस्टिमेट आहे एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट आहे चार वर्ष झाले काम चालू आहे झाले तुम्ही भ्रष्टाचार केलाय चार, केला चार वर्ष झाले तुम्ही महिलांना आमच्या प्यायला पाणी या ठिकाणी आणि म्हणून गेवराई पाईच्या वतीनं शिवला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जनजीवनचं काम सुरू करा आमच्या लेकरांना आमच्या महिलांना प्यायला शुद्ध पाणी द्या हे फक्त निवेदन आहे तुम्हाला हात जोडून विनंती आहे सरपंच होऊन दोन अडीच केली नाही त्याच कारण असं ठेकेदारांना ठेकेदाराची अवकिट करायची तर काम, काम, काम घेतलं कशाला शासन बजेट देत नाही म्हणते मुख्यमंत्री डोक्यावर पाणी आणायलाय आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे जिल्हा परिषद आयएस अधिकारी त्यांना विनंती करण्यासाठी आलोय कि पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे पूर्ण जिल्हा परिषद बाहेर आपल्या वेगळ्या स्टाईल डोक्यावर के हंडा केला साडी घालून साबळे यांनी हे आंदोलन केलं आहे गावातील महिलांच्या पाणी प्रश्नासाठी मंगेश साबळे यांनी हे अनोखं आंदोलन केलं सध्या या आंदोलनाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे मंगेश साबळे हे त्यांच्या अनोख्या आंदोलनासाठी कायम चर्चेत असतात सरकारी अधिकाऱ्याने लाच मागितली म्हणून सरकारी कार्यालयासमोर पैसे उधळणे गावच्या समस्या सोडवण्यासाठी कधी महावितरणाच्या डीपीवर बसून तर कधी कमरे इतक्या पाण्यात उभारून कधी चिखलात वर तर कधी विहिरीत बसून त्यांनी आंदोलनं केली असून ही सर्व आंदोलनं सोशल मीडियावर त्यांची व्हायरल होत आहेत या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण के युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजून उन्हाळा सुरू झालेला नाही अजून तर टाकीत पाणी येत आहे माय बापो एकदा अजून दोन महिन्यानंतर उन्हाळा सुरू झाला तर प्यायला पाणी नसतं आणि जर का अशी वस्तुस्थिती परिस्थिती आमच्यावर आली तर आमचा या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही एवढा सांगण्यासाठी सीओ साहेबांना विकास मेना साहेबांना आणि वाघमारे जे कोणी जे आहे त्यांना सांगण्यासाठी आलोय धन्यवाद मित्र जय जवान जय किसान